नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस माणूस सत्तेसाठी लाचार होतो ना, तो काहीही करायला तयार होतो. काहीही म्हणजे काहीही. एवढ्या वर्ष शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी सांभाळली, पण कधी लाचार झाली नाहीत. आणि आपले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची तर ती शिकवणच नाही, कधीही लाचार होऊ नका. परंतु शिवसेना बळकवून ज्यांनी मदत केली त्यांच्यासाठी आता लाचार बनावंच लागतं. कारण ज्यांनी आपल्याला शिवसेना आपल्या हातात आणून दिली, ज्यांनी पूर्ण शिवसेना आपल्या हातात आणून आपल्या हातात सत्ता दिली, ज्यांनी आपल्याला मुख्यमंत्री केलं, ज्यांनी आता आपल्याला उपमुख्यमंत्री केलं, त्यांच्यासमोर लाचारी पत्करावीच लागेल. आणि ती लाचारी पत्करली दुसरं तिसरं कोणी नसून आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून राहिलेले एकनाथ शिंदे. त्यांच्याकडे सध्या शिवसेनेची कमान आहे. ही शिवसेना ना कधी झुकली ना कधी सोनासमोर वाकली, पण आज शिवसेनेच्या या मुख्य असणाऱ्या एकनाथ शिंदे यांनी जर असं केलं तर खूप वाईट वाटतंय. आज चक्क पुणे येथे अमित शहांसमोर आपले एकनाथ शिंदे यांना म्हणावं लागलं की जय गुजरात. म्हणजे हीच शिकवण अमित शहा यांनी सगळ्या भारतामध्ये दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की गुजरातच आपल्याला एक नंबर ठेवायचे, महाराष्ट्र आपल्याला पाठीमागे टाकायचे आहे. आणि याच शिकवणीतून आपले नेते लोक हे त्यांना मदत करत चाललेले आहेत. मित्रांनो, एवढं भरभरून मतदान केलं, एवढं भरभरून त्यांना आपण मतदान केल्यानंतर पण जर त्यांना म्हणावं लागत असेल जय गुजरात, तर ही लाचारीची वेळ आहे आणि ही लाचारी पत्करायला आपले हे नेते लोक कधी पण तयार आहेत. म्हणजे फक्त आणि फक्त पद, पैसा आणि सत्ता यासाठी काहीही करायला ही मंडळी निघलेली आहे. मित्रांनो, एकशे सात जणांनी एकशे सात जणांनी हुतात्मे देऊन मुंबई ही महाराष्ट्रात आणली आणि महाराष्ट्र हा सुजलम सुफलम करण्यासाठी खूप साऱ्या लोकांनी आपल्या रक्त सांडलं. परंतु आजकालचे हे नेते लोक या गुजरातसाठी काय करतील हे सांगता येत नाही. ज्या मोरारजी देसाई म्हणत होते की मुंबई ही आमच्या गुजरातमध्ये पाहिजे, त्या गुजरातला मुंबई न देण्यासाठी एकशे सात जणांनी आपलं हुतात्म सांडलं, आपलं रक्त सांडलं, त्या त्यांची तरी आज लाज ठेवायला पाहिजे होती. आणि चक्क आणि चक्क कोण असं म्हटलं हे ऐकून पण खूप वाईट वाटतं. जे आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी असे शब्द गुजरातसाठी वापरणं हे कदापि सहन केलं जाणार नाही. मित्रांनो मित्रांनो ते आज उपमुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, एका पक्षाचे, कोणता पक्ष? शिवसेना. शिवसेना या पक्षाचे ते उपमुख्यमंत्री आहेत, शिवसेना या पक्षाचे सध्या ते अध्यक्ष आहेत आणि त्याच शिवसेना या पक्षाने कधीही दिल्लीसमोर काय कुणासमोर झुकलेली नाही ही शिवसेना. परंतु आज मला वाईट वाटतंय आणि शिवसेनेचा जेवढा शिवसैनिक असेल सगळ्यालाच वाईट वाटत असेल. शिवसैनिक नाही, मराठी माणसाला सुद्धा आता खूप वाईट वाटत असेल. कारण ज्यावेळेस हे अमित शहा पुण्यात येऊन आपल्यासमोर बोलतात आणि त्या टायमाला जर आपल्या उपमुख्यमंत्र्याला जय गुजरात म्हणायची वेळ येत असेल तर याच्यापेक्षा मोठी लाचारी कोणतीच नाही.
याच्यापेक्षा पद सोडलेलं बरं. आणि आपण काँग्रेससोबत गेलेलो हे पण कधी कधी मला चांगलं वाटतं की हे भाजपसमोर न झुकता काँग्रेससोबत गेले पण भाजपसमोर झुकले नाहीत. उद्धव ठा उद्धव ठाकरे यांना पण आपण मानायला पाहिजे. काय गरज होती एवढी की उद एकनाथ शिंदे यांना जय गुजरात म्हणण्याची? अहो, एक आपण फक्त म्हणतो जय हिंद, यामध्ये सर्व काही आलं आणि त्यामध्ये तुम्हाला जय महाराष्ट्र म्हटल्यानंतर जर जय गुजरात म्हणण्याची वेळ येत असेल तर ही मोठी लाचारी तुम्हाला आणि फक्त आणि फक्त अमित शहांमुळेच करावी लागते, एवढं मात्र नक्की. कारण त्यांनीच तुम्हाला पक्ष फोडून दिला, त्यांनीच तुम्हाला सत्ता दिली, त्यांनीच तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं, मुख्यमंत्री केलं आणि त्यामुळेच तुम्हाला आज ही लाचारी पत्करावी लागते. आणि ही लाचारी पत्करण्याची वेळ तुमच्यावर आली याचं पण खूप वाईट वाटते. मित्रांनो, एवढी लाचारी पत्करण्याची गरजच नव्हती. यांना फक्त आणि फक्त महाराष्ट्र हा पुढं जातोय हे पाहायत नाही आहे. या गुजराती लोकांना असं वाटतंय की महाराष्ट्र पुढं जायलाच नको, महाराष्ट्र हा पाठीमागच राहिला पाहिजे आणि आपलं गुजरात हे पुढं गेलं पाहिजे. मित्रांनो, महाराष्ट्रासाठी रक्त सांडणाऱ्या त्या लोकांना पण आज वाईट वाटत असेल की महाराष्ट्रातला उपमुख्यमंत्री आज जर असं बोलत असेल तर त्या हुतात्म्यांना नक्कीच वाईट वाटत असेल, हे मात्र नक्की आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या कृतीवर आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.